बाई, हम्म, मस्त आहे ना? ए बघ ना, बघ बघ बघ.
शॉप.
काय कपडे? Sorry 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 sorry. अगं स्वानंदी, तुझी पहिली दिवाळी, पहिला पाडवा आणि मणीने तुला कपडे गिफ्ट दिलेत. I know की मणीची कुवत नाहीये, सुजितने जसा हार दिला तसा हार द्यायची, पण मणी, अरे एक ग्रॅम सोनं देऊच शकला असतास तू. आणि तुला माहितीये का, हल्ली ना एक ग्रॅम सोन्याचे दागिने सुद्धा येतात. आपल्या घरातल्या कामवाल्या तेच घालतात, सुमन मावशी नाही का घालतात, मग ते द्यायचं ना.
आणि त्यांनी जे माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलंय ना, ते काही एखाद्या सोन्याच्या हारापेक्षा कमी आहे का? परिस्थिती येईल तेव्हा ते करतीलही मला सोन्याचा हार. पण चोरी करून, लबाडी करून त्यांनी माझ्यासाठी काही गिफ्ट आणावं अशी अपेक्षा नाही आहे माझी. आणि मणी सर, तुम्ही आत्ता हे कपड्यांसाठी पैसे खर्च तरी केलेत, पण इथून पुढे लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या इमानदारीच्या पैशाने जर मला काही द्यायचं असेल आणि पैसे कमी, तुम्हाला तुमच्या इमानदारी आवडेल मला, कारण तुमचा कारण तुमची इमानदारी थांब एक मिनिट. द्यायला पैसे तरी खर्च केले, पण इथून पुढे लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या मेहनतीच्या पैशाने तुम्हाला तुम्हाला इथून पुढे आणि पैसे कमी पडत असतील तर मला लिमलेटची गोळी द्या गिफ्ट म्हणून, आवडेल मला. कारण.
ओके.
नाही नाही.
हे मला स्क्रिप्ट.